नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. जो भी कहूँगा सच कहूँगा, सच के सिवा कुछ ना कहूँगा. मला आठवतात दोन महिला मंत्री, तरुण होत्या. त्यातली एक हयात आहे, दुसरी हयात नाही. पण हयात असताना त्या मंत्रीणबाईंना आपल्या नवऱ्याला सोडलं होतं. दुसऱ्या मंत्रीणबाईंचा नवरा अकाली गेला होता. दोन्ही महिला मंत्री त्या दिवसभर मंत्रालयामध्ये किंवा कार्यकर्त्यांना भेटताना इतरत्र सर्वत्र अगदी साध्या पेहरावात असायच्या. अगदी असं बंद गळ्याचं ब्लाऊज, जिथे मुंगी पण शिरायला जागा नसेल, आणि अत्यंत साधा पेहराव. पण एकदा का रात्र झाली, कार्यकर्त्यांची, अधिकाऱ्यांची, साऱ्यांची पांगापांग झाली की त्या दोघीही अर्थातच वेगवेगळ्या कालखंडामध्ये पबमध्ये जायच्या आणि पबमध्ये जाताना, दारू ढोसायला जाताना त्या अतिशय मॉडर्न कपड्यांमध्ये असायच्या. रात्री उशिरापर्यंत त्या पबमध्ये असायच्या. घरी परतल्या की पुन्हा साध्या पेहरावामध्ये. आणखी एक उदाहरण देतो. तुम्ही धडकन सिनेमा बघितला असेल, त्यातला तो नायक सुनील शेट्टी सुरुवातीला अत्यंत गरीब असतो. त्यामुळे त्याची जी प्रेयसी असते शिल्पा शेट्टी, ती त्याला सोडून जाते. पुढे सुनील शेट्टी खूप श्रीमंत होतो, त्याच्याजवळ पैसे ठेवायला जागा नसते, महागडे कपडे त्याच्या अंगावर असतात, सारं काही श्रीमंती त्याचं राहणं असतं. पण एक दिवस पुन्हा एकदा शिल्पा शेट्टी त्याच्या आयुष्यात येते. तिला भेटण्यासाठी जेव्हा पहिल्यांदा तो तिच्याकडे जातो तेव्हा त्या पूर्वीच्याच पेहरावामध्ये तिला तो भेटायला जातो. म्हणजे अगदी साधे कपडे आणि पायात अगदी साधी चप्पल, अशा पेहरावात तो तिला भेटायला जातो. नरेंद्र मोदींमुळे मला हे सारे किस्से आठवले. म्हणजे मोदी परवा गुढीपाडव्याला नागपुरात होते. पंतप्रधान झाल्यानंतर ते पहिल्यांदा नागपूरला गेले, संघ मुख्यालयामध्ये गेले.
पंतप्रधान होण्यापूर्वी किंवा मुख्यमंत्री होण्यापूर्वी, सत्तेच्या राजकारणात येण्यापूर्वी हेच ते मोदी जे संघ प्रचारक होते, संघाचे पूर्णवेळ कार्यकर्ते होते. संघ प्रचारक असताना आपल्या या देशातला किंवा जगातला कुठलाही संघ प्रचारक जो असतो त्यांचं राहणी अत्यंत साधी असते आणि एकाच प्रकारची असते. हाफ भायाचे अत्यंत साधे ते शर्ट घालतात, त्याखाली पैजामा किंवा धोतर असतं. जगभरातला कुठलाही संघ प्रचारक बघताच ओळखायला येतो की हा संघासाठी पूर्ण वेळ वाहिलेला कार्यकर्ता आहे, स्वयंसेवक आहे. मोदी त्या सुनील शेट्टी पद्धतीनं वागले, म्हणजे संघ मुख्यालयात किंवा संघाच्या कार्यक्रमांना उपस्थिती देताना हेच ते मोदी जे त्यांच्या महागड्या ड्रेसअपसाठी प्रसिद्ध आहेत, जगातले जे पंतप्रधान उत्तमोत्तम पेहराव करतात त्यातले ते एक आहे. पण जेव्हा ते संघ मुख्यालयात गेले तेव्हा ते त्यापूर्वीच्याच पेहरावात गेले, संघ प्रचारकाचा तो साधा ड्रेस. आणि त्यांना ते दाखवून द्यायचं होतं की मी संघ विचारांना, संघाला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला विसरलेलो नाही, मी तो पूर्वीचा साधा मोदी आहे, साधा संघाचा प्रचारक किंवा स्वयंसेवक आहे. ते त्या नागपुरातल्या संघ मुख्यालयात त्या पद्धतीनं गेले. अर्थात मोहन भागवत त्यांच्या पावलं दोन पुढे. पंतप्रधान येत आहेत संघ मुख्यालयाला किंवा संघ कार्यक्रमांना हजेरी देत आहेत म्हणून जगातल्या हिंदूंचा हा नेता मोहन भागवत, त्यांनी देखील आपल्या पेहरावामध्ये कुठेही बदल केला नाही. किंबहुना भागवतांचे कपडे मोदींपेक्षा साधे होते. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रत्येक स्वयंसेवकांचं या मोदी भागवत पद्धतीनं वागणं असतं. म्हणजे त्यानंतर मोदी नागपुरातून जे निघाले ते छत्तीसगडला पोहोचले आणि छत्तीसगडच्या कार्यक्रमामध्ये त्यांचे ते नेहमीचे ते उच्च दर्जाचे कपडे अंगावर होते, वेल ड्रेस्ड होते. पण नागपुरातले मोदी त्यांनी ते दाखवून दिलं की माझ्यातला स्वयंसेवक विझलेला नाही, संपलेला नाही, तो पूर्वीचाच आहे. अर्थात भागवत आणि मोदी या दोघांचं एकत्र येणं, एकत्र भेटणं, एकत्र कार्यक्रमांना हजेरी आणि मोदींचं थेट संघ मुख्यालयामध्ये जाणं जगात फार वेगळा मेसेज त्यातून गेला. विशेषतः आपल्या या राज्यातले आणि देशातले मोदी विरोधक किंवा राज्यातले महायुतीचे विरोधक त्यातून हादरले, काहीसे चिंताग्रस्त झाले. आपल्या गावरान भाषेमध्ये मी त्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना अखडू म्हणतो, पण ते घेतलेल्या भूमिकेत, निर्णयांमध्ये ते सहसा बदल करत नाहीत. पण यावेळीचे नरेंद्र मोदी बदलले आहेत. कधी नव्हे ते त्यांनी आपल्या विचारांमध्ये पुन्हा एकदा बदल घडवून आणले आहेत. संघाशिवाय पर्याय नाही हे त्यांच्या लक्षात आलं आहे. किंबहुना तुम्हाला पुन्हा offtherecord सांगतो, त्यांच्या हे सर्वात आधी फडणवीसांनी लक्षात आणून दिलेलं आहे. फडणवीसांनी भीडभाड न बाळगता प्रत्यक्ष भेटीमध्ये मोदी आणि शहा यांना सांगून टाकलं की आमच्या या महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये संघाशिवाय किंवा भारतीय जनता पक्षाचे जे हार्डकोर कार्यकर्ते आहेत त्यांच्याशिवाय पर्याय नाही. बाहेरची माणसं आपल्याला हवी आहेत, परंतु आपल्याच माणसांकडे दुर्लक्ष करणं आपल्याला परवडणारं नाही. कारण लोकसभेचे भिक्कार घाणेरडे निकाल त्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितले होते. फडणवीसांनी आपल्या या राज्यामध्ये ते अनुभवले होते. म्हणून त्यांनी कुठलीही काळजी चिंता न करता मनातले विचार आणि आलेला अनुभव त्या मोदी यांना सांगून टाकला. आणि मोदींच्या देखील लक्षात आलं की जो संघ स्वयंसेवक आहे, जो भारतीय जनता पक्षाचा मूळ कार्यकर्ता आहे, त्याला बाजूला सरून इतरांना जवळ घेणं परवडणारं नाही. काल परवा कुठेतरी ते निखिल वागळे बोलताना मी ऐकलं की संघ स्वयंसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते 24 तास राजकारण करतात, राजकारण खेळतात. वागळे, तुमचं हे चुकीचं आहे. कुठलाही संघाचा स्वयंसेवक 24 तास त्याच्या डोक्यात फक्त हिंदुत्व, समाजसेवा असते आणि त्यातून जे काय चांगलं करता येईल ते तो करत असतो. इतर जे घाणेरडे पुढारी, नेते, कार्यकर्ते राजकारण खेळतात, करतात, केवळ निवडणुकींसाठी आणि पैशांसाठी ज्यांची धडपड सुरू असते, त्या पद्धतीचं कुठलंही वागणं संघ स्वयंसेवकांचं नसतं किंवा जो हार्डकोर म्हणजे संघाच्या मुशीतून जो तयार झालेला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे त्याचीही पण ती भूमिका नसते. अर्थात अलीकडे सत्तेत आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे काही नालायक स्वयंसेवक नक्कीच बिघडले आहेत. नेते झाल्यानंतर त्यांना देखील फक्त पैसा दिसायला लागला आहे, पण संघाचा कार्यकर्ता, संघाचा स्वयंसेवक अजूनही बिघडलेला नाही. त्याच्या डोक्यात राजकारण नसतं. वागळे चुकीचं बोलत जाऊ नका. तर मित्रांनो, हे बरंच झालं की मोदींच्या ते लक्षात आलं की आपलं मूळ कार्यकर्त्याकडे आणि संघ स्वयंसेवकाकडे दुर्लक्ष होत आहे आणि लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर त्यांनी लगेचच संपूर्ण देशामध्ये हा निरोप दिला की यापुढे संघ स्वयंसेवकांकडे दुर्लक्ष केलेलं मला चालणार नाही आणि त्यांनी ते तातडीनं सारे बदल घडवून आणले. फडणवीसांनी देखील फारसं वेगळं काही केलं नाही. लोकसभा निवडणुकीनंतर संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत त्यांनी जी भूमिका घेतली ती कौतुकास्पद होती, ज्याचे निकाल लगेचच तुम्हाला पुढल्या 2 महिन्यात दिसून आले. याच हार्डकोर कार्यकर्त्यांनी आणि संघ स्वयंसेवकांनी पुन्हा एकदा फडणवीसांना, मोदींना, शहांना आणि राज्यातल्या महायुतीला सुगीचे दिवस आणले. नाही म्हणायला लोकसभा निवडणुकीपर्यंत मोदी आणि शहा यांचं त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत आणि संघ स्वयंसेवकांच्या बाबतीत त्या धनंजय मुंडेंसारखं आलं होतं. म्हणजे धनंजय मुंडे यांना आपला वंशज हवा होता, कारण त्यांना आधीच्या बायकोपासून मुली होत्या. त्यानंतर करुणा शर्मानं त्यांची ती इच्छा पूर्ण केली. ज्या करुणा शर्मानं धनंजय मुंडेला पुढला वंशज दिला, त्याच करुणाला धनंजय जसे विसरले तेच नेमकं मोदी आणि शहा यांचं झालं होतं. पण बरं झालं, चुका होत असतात, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कधीतरी ते घडतं किंवा अचानक मिळालेल्या यशामुळे देखील कधीतरी असे प्रकार घडतात. पण संघ आणि भारतीय जनता पक्षाशिवाय आपल्याला पर्याय नाही. संघ स्वयंसेवक किंवा मूळ भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याच भरवशावर यश मिळवता येतं, कारण ते सतत खालच्या थरापर्यंत जात असतात, विचार परिवर्तन घडवून आणत असतात, त्यातून हे यश मिळतं. हे साऱ्यांच्या लक्षात आलं, मोदी, शहा, फडणवीसांच्या लक्षात आलं. म्हणून जगाची काळजी, चिंता, पर्वा न करता किंवा कुठल्याही टीकेची अजिबात फिकीर न करता मोदी थेट नागपुरात गेले आणि भागवतांच्या संगतीनं बसले. मित्रांनो, हे इतकं सोपं नाही आहे. संघ आणि भारतीय जनता पक्ष किंवा देशाचा पंतप्रधान थेट भागवतांच्या गळ्यात गळ घालून फिरतो आहे, मिरवून आणतो आहे. हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही, कठीण असं काम आहे, पण मोदींनी ते घडवून आणलं. विशेष म्हणजे बघा, त्या दोघांची जी देहबोली होती ती एकमेकांना पूरक होती, एकमेकांची साजेशी होती आणि फार वेगळा एकीचा संदेश जगाला देणारी होती. थोडक्यात काय, जे घडलं ते नक्कीच छान घडलं, आपल्या या राज्यात घडलं, संघ मुख्यालयात घडलं. त्यामुळे आपल्या राज्यातले महायुतीचे विरोधक नक्कीच काळजीत पडलेले असतील. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.